छत्रपती शिवाजी महाराज ज्या देशात जन्मलो ती भारत माता व जन्म देणारे माता पिता यांना स्मरून आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून आम्ही शपथ घेतो की आपला देश आपले राज्य

इत्यादी निकोटीन युक्त मातक द्रव्यांचे आणि पदार्थांचे से सेवन करणार नाही मी स्वतः व्यसनमुक्त राहीन आपल्या देशातील प्रत्येक नागरिकांनी व्यसन मुक्त राहावे